कितीही कष्ट करावे लागले तरी चालेल पण सत्याची बाजू सुप्रिया सोडे सोडणार नाही पण कम नाही कि कमी असू पण इमानदार जास्त होत आणि आमच्या विचाराशी निश्चयने राहतो आम्ही मला काही केसची भीती वाटत नाही केस आपरू नुकसानीचा दावा लावा कसली आपरू तुम्ही खेळत होता पत्ते का मी खेळत होते कामावर पत्ते जे बोला जे डंके की चोट पे बोला आपल्या मागे ना ईडी ना सीबीआय ना भानगडी खाली आत आहे खाली आत जायगी काय करायचंय आपल्याला कॉपी पास होने मी क्या मतलब अरे प्रत्येक मतदारसंघात बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दीड लाख मतं वाढली आहेत लोकसभा विधानसभा आता म्हणता आमच्याकडे पैसे नाहीत पण इलेक्शनच्या आधी दिसत होते पैसे तुम्हाला दिसत नव्हतं सुप्रिया सुळेला कळत होतं की या सरकारकडे पैसे नाहीत आणि तुम्हाला कळत नव्हतं आणि मग आम्ही काय बोललो आता नोटीस पाठवा पाठवा नोटीस काय घाबरत आहे जुळून ना झिरवळ साहेब दोन्ही बाजूनी घ्यायचं ना आता दोन्ही बाजूनी चालतंय एका बाजूनी नाही चालत महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा नाशिक येथे पार पडला या सोहळ्याला सुप्रिया सुळे खासदार भास्कर वगैरे आणि अजित पवार गटाचे नरहरे झिरवळ उपस्थित होते या सोहळ्यानिमित्त सुप्रिया सुळे यांनी आमदार झिरवळ यांच्यासमोरच अजित पवार गटाचे चांगलेच वाभाडे काढले आम्ही काही बोललो की के आमच्यावर केसेस टाकायच्या अरे जे करायचं ते करा मी नाही घाबरत बारामतीत तब्बल दीड लाख मतं वाढली अरे पास व्हायचं तर इमानदारीनं व्हायचं कॉपी करून कोणीही पास होतं असा चोरदार टोला देखील सुप्रिया सुळे यांनी अजित पवार हे पत्ते खेळणार यांचाच माणूस व्हिडिओ काढणार आणि नुकसानीची नोटीस आम्हाला पाठवणार अरे मी इमानदार आहे जे बोलते ते डंके की चोट पर बोलते असं म्हणत सुप्रिया सुळेनी अजित पवार गटावर जोरदार हल्लाबोल केला दोन गोष्टी बोलले जिरवळ साहेब त्याची मला गंमत वाटली तीन गोष्टी खरं आणि त्या गोष्टीत <laughs> ते असं मगाशी म्हणाले की सर्व पक्षीय कार्यक्रम केला असता तर त्यांना जास्त आंदोलन मजा झाली असती झिरवळ साहेब प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही आम्हाला पक्ष समजत नाही आणि आम्ही तुम्हाला पक्ष समजत नाही लढाई कोर्टात चालू आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा आहे आणि जसे माझे वडिलांचे गुण आहेत ना माझ्यात माझ्या आईचे पण गुण आहेत माझ्यात त्याच्यामुळे कितीही कष्ट करावे लागले तरी चालेल पण सत्याची बाजू सुप्रिया सोळे सोडणार नाही कष्टांची परिकाष्ठा करू बसलं तर विरोधा पक्षात बसू पण चुकीची गोष्ट आणि अन्यायाच्या विरोधात कधी झुकणार नाही सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद मेरी इमानदारी आहे हे मी आवर्जून सांगू शकते त्याच्यामुळे मला काय कधी तसं वाटत नाही याच कारण असं की मला नाही त्या ब्रिज आणि मेट्रोमध्ये प्रेम एखादा रस्ता उशिरा झाला विकास विकास काय असतो माझा आयडिया ऑफ विकास आणि ह्या सरकारचा आयडिया ऑफ विकास मध्ये खूप अंतर आहे ह्यांना वाटतं रस्ते केले मेट्रो गेली के मोठे कॉन्ट्रॅक्टरांकडे गाडी नाही विमान आलं की देशाचा विकास झाला देशाचा विकास त्याच्यातून होत नाही तेव्हा ह्या इथे बसलेल्या आहेत ना ह्या महिलेची जेव्हा काचेची बांगडी एक सोन्याची होईल ना त्याला मी विकास म्हणते सत्तर साल मे तुमने क्या किया आम्हाला प्रश्न विचारतात ना भारतीय जनता पक्ष मी त्या मला उत्तर देते सत्तर वर्षात त्या अमेरिकेला एक काही शेतीच्या दातात पाऊल ठेवलं नाही हे सत्तर वर्षात आम्ही काँग्रेस पक्षाने केलंय कधी नाही दिला अमेरिकेला का आता सगळी गप आहे ते ट्रम्प रोज येत आहे आ मीच थांबवला तुमचं युद्ध मीच थांबवलं तुमचं युद्ध इथून एक तरी उत्तर जातं का अरे सब कुछ पता है म्हणजे पण हे माझा स्वभाव तुमच्यासारखा आहे सगळं पोटातलं ओठात आणायचं नसतं फुरसतचे कमी बघाव वक्त आहे का की कसं थांबलं अरे ठीक आहे आता सत्ता असेल त्यांची पण नाही नंबरनी कमी नंबर असू कम पण इमानदार जास्त होत आणि आमच्या विचाराशी निश्चयने राहतो आम्ही याचं कारण तुम्ही बघा तीनशे खासदार उतरले होते की नाही रस्ता कुठल्या चॅनलनी दुसरं काय दाखवलं का कुणासाठी उतरलो होतो आम्ही फक्त आमचं काम नाहीये त्याच्यात आम्ही आलोय निवडून का उतरलो होतं आम्ही कारण काय लोकशाही टिकलीच पाहिजे या जगात तुम्ही नाही आम्हाला भीती दाखवू शकत क्या करलो गे जेलमध्ये टाकेल फाशी द्याल पुढे काय कराल विचारचा आमचा थांबू शकत नाही तुम्ही त्यामुळे ही लढाई वैयक्तिक नाहीच आहे ही लढाई वैचारिक आहे आमच्या शेतीमालाला भाव मिळालाच पाहिजे आम्हाला मोकळा श्वास घ्यायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब बाबा आंबेडकरने दिला पाहिजे या देशात जे योग्य असेल ते मी बोलणार आणि ते जर तुम्हाला मान्य नसेल आणि तो गुन्हा असेल तो गुन्हा मला मान्य आहे करा मला अटक आहे इथे पोलीस कशासाठी चाललंय इथे आपण आता शाहू फुले आंबेडकरांचा विचार म्हणताना कुणा मी इथे उभी आहे जर या फुले दाम्पत्याने जर त्यांच्या गिनीना सावित्रीबाईंना शिकवलं नसतं तर सुप्रिया सोळे शिकली असती का कारण का आता इथे नाशिकचे लोक जरा काय बोलले की केस करतात मला काही केसची भीती वाटत नाही करा केस आबरू नुकसानीचा दावा लावा कसली आब्रू तुम्ही खेळत होता पत्ते काय मी खेळत होते कामावर पत्ते म्हणजे गुन्हा मीच करायचा कामावर पत्ते मीच खेळायचे आणि मीच म्हणायचो ताई कसं काय आब्रू काढली माझी अरे मामी नाही काढली बाबा तुझ्या मागे जो तुझ्याच विचाराचा माणूस बसला होता त्यांनी तुझी आब्रू काढली मी नाही काढली तुम्ही विचार करा आता तुम्ही इथे बसलाय तो बाबा तुमच्या मागचाच काढणार ना व्हिडिओ आता तुम्ही बसता आता मी सांगते आम्ही कसे बसतो वगैरे सर वगैरे आम्ही सगळे ह्या बाजूला आणि ते भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष समोर आता मी जर मी पत्ते पित्ते खेळत नाही मी घरी पण खेळत नाही मला वेळच नसतो पण जो कोणी व्यक्ती आमच्या बाजूचा म्हणूया तो पत्ते खेळायला लागला तर काय समोरचा व्हिडिओ काढणार आहे का मागचाच काढला का, मा ना मग तुमचा कार्यक्रम आम्ही केला का तुमच्याच माणसाने केला मग मा आब्रू नुकसानीचा दाबा माझ्या रोहित वर टाकायचा का जो काढला त्याच्यावर टाकायचा अरे अरे कुछ काल बरं बरोबर बोलते का पटतय की नाही जी आता आता इथे पत्ते खेळत बसल्या ती मागची बाईला धरा माझी काय चूक त्याच्यात मी समोरून भाषण करते आणि मी सुप्रिया सुळे जो वार करूंगी सामने से करूंगी करू कभी नाही बोलायचं डंके की छोट पे बोला आपल्या मागे ना ईडी ना सीबीआय भानगडी खाली हात आहे खाली हात जायंगी काय करायचंय आपल्याला आणि मला एका माणसाने चांगली गोष्ट सांगितली त्यांनी मला विचारलं अंबानी कसली कोशिंबीर खाता काकडीचीच खात असतील तू कशी खाते म्हणलं काकडीची ताई तुम्ही कशाची खाता कोशिंबीर कशाची खाता तुम्ही जरा कांदा इथे जास्त घालत असाल बरोबर कोण हिऱ्याची खात का पैसे जास्त म्हणून लागतात कशाला पण भानगडी जास्त आता तुम्हाला का अम्ब्युलन्स मागायला लागली तुमच्या नेत्यांना कारण का ह्या राज्यातला सगळ्यात मोठा अम्ब्युलन्सचा घोटाळा तुम्हाला नाही म्हणत आहे <laughs> तुम्ही सोडून याच सरकारने केलाय सगळ्यात मोठा अँब्युलन्सचा घोटाळा आणि तो घोटाळा काढल्यानंतर सगळ्या अँब्युलन्सच्या घोटाळ्यावर स्टे ठेवायला लागला या मुख्यमंत्र्यांना म्हणून तुम्हाला तुमच्या नेत्याला अँब्युलन्स मागावी लागते मी आहे मामला आणि मी एकटी म्हणत नाही घोटाळे रोज घोटाळे काढतात मी तर कंटाळून गेले मला एक तर निगेटिव्ह बोलायलाच आवडत नाही चांगलं बोलावं पांडुरंगाची मी रामकृष्ण हरिवाली आहे फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते मग खरं बोलते बाई मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही आणि खाल्ला माझा पांडुरंगाला चालतंय तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे खरंय की नाही आमचे आई वडील खातात सासू सासरे खातात नवरा खातो आणि आमच्या पैशानी खातो बाबा दुसऱ्यांचं काही नाही उदार आपला जो आहे आपणा जम्म काय जैसा आहे आपणा कुणाला उद आपण कुणाला मिंदे नाही जो आहे डंके की चोट पे दिल खोल के करो खाते खाते एकदा तो कुठे जेवायला गेले खाल्लं तेवढंच वायर खाल्लं खाल्लं खाय पाप केलं का काय आणि ओपन खाते मी फक्त माळ घालत नाही त्याच्यामुळे अजून मोह होतो म्हणून खायचा बाकी काय प्रॉब्लेम नाही आपला वाटले ज्या दिवशी सोडून दिन आणि इथे माळ घातली की समजायचं सोडून दिलं मटण खाणा बाईने पण मी खरंच खूप जबाबदारीने सांगते की काय चाललंय या राज्यात कशावर चर्चा करतो आपण ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणले होते की सत्तेमध्ये आल्यावर सर सकट कर्जमाफी केली आणि मी म्हणलं होतं झूठ बोले नाही झालं का नाही झाली का कर्जमाफी एवढा पोल्ला दुष्काळ झालाय फक्त बग्रेसर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातला प्रत्येक खासदार अमित शहाना जाऊन भेटला आणि म्हणला की आमच्या महाराष्ट्रात ओला दुष्काळ झालाय ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा तुम्ही सहकार चळवळीचे आज अध्यक्ष आहात या देशाचे मंत्री आहात कोण गेलं दुसरं कोण गेलंय अमित शहाकडे एवढे पूल काय ना या सगळ्यांना मग का नाही कोणी गेलं त्यांच्याकडे का जायचं गृहमंत्री म्हणून नाही सहकार मंत्री म्हणून का नाही सरसकट केलाय कोणी एक जण गेला नाही जो सत्तेमध्ये आहे आज कारण का अधिकार त्यांना आहे मुख्यमंत्री तर मला वेळच देत नाही त्याच्यामुळे मी मागणंच बंद केले दहा वेळा आपण वेळ मागितली माणूस देत नाही याचा अर्थ काय समजून घ्या सुप्रिया सुळे त्यांना वेळ द्यायचा नाही कारण का आम्ही असं बोलतो ना आणि आम्ही ठरवलंय इथे कामं करत नाही काम ना तुम्ही माझी कामं दिल्लीतून होतात पण मला सांगा फॉर्म भरताना कुठलाही फॉर्म भरताना तुम्ही तेव्हा पुरुष आणि महिला अशी चूक करू शकता का मी पुरुष म्हणून फॉर्म भरू शकते का इलेक्शन कमिशन म्हणेन मला घरी पाठवतील त्यांना ठेवतील कारण का इलेक्शन का, कमिशनमध्ये तर काय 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 बाई मी तर माझीच इन्क्वायरी पहिली लावणार आहे आपण निवडून आलेले सर तुम्ही मी आणि आपले आठ खासदार आपण निवडून आलो ना आपण आपल्या मतदारसंघापासूनच सुरुवात करू की आम्ही निवडून आलो का नाही तुम्हीच चेक करा पहिलं आमचं काय म्हणणं नाही कारण का आम्ही कॉपी केलंच नाही त्याच्यामुळे आम्हाला पास व्हायची काही भीतीच नाही पण ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशन असेल हे वोट चोरी बिबरी मामला आहे काय समजतच नाही बाबा काल ते आमचे माझ्या मतदारसंघाच्या समोर शिरूरला अमोलदादांच्या मतदारसंघातले ग्रस्त आहे झिरवळ साहेब तुम्हाला आश्चर्य वाटेल एका पत्त्यावर घराचा पत्ताच नाही काल बग्रेचर होते मीटिंगला घर क्रमांकच नाही आणि तिथे दीडशे लोक त्या घरात राहतात एकशे अठ्ठ्याऐंशी बघा सरांच्या कसं नंबर लक्षात ये शिक्षक आणि स्टुडंट मधला फरक एकशे अठ्याऐंशी लोक एका घरामध्ये ज्याचा नंबरच नाही असे राहू शकतात का म्हणजे चेष्टा लावली आहे का माझं काय म्हणणं नाही तुम्ही चोरी बोरी असे शब्द मी वापरत नाही पण तुम्ही मला खूप विचार करून सांगा अस्वस्थ करतात की लोकशाही आहे तुम्ही निवडून आला ना झिरवाळ साहेब मंत्री नाही उद्या कोणी प्रधानमंत्री झाले तर आम्हाला आनंद आहे पण कॉपी करून होऊ नका स्वतःच्या मेरिटवर व्हा आम्ही सत्कार करायला येऊ तुमचा पण कॉपी करके पास होने मी क्या मतलब आहे आणि प्रत्येक मतदारसंघात बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दीड लाख मतं वाढली आहेत लोकसभा टू विधानसभा मी म्हणत नाही कॉपी करून सगळे कर्तृत्वाने पास झाले असतील माझा काही आरोप नाही पण जर शिरूरमध्ये एका घरात असे निघाले दुबार मतदार झाली मग मतदान तेल केलं का नाही दुबार त्याची आम्हाला कमिटी द्या तर इलेक्शन कमिशन नाही काय माहिती नाही चला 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 का चला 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 लोकशाही आहे ना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेताना मग पारदर्शक मला काय प्रॉब्लेम नाही माझी इन्क्वायरी झाली तर कारण का मी काय केलंच नाही एकीकडे हे वोट चोरीचे आरोप होत आहेत दुसरीकडे हे अँब्युलन्सचा घोटाळा दुसरीकडे शेतकऱ्याला पैसे नाही तिथे चुकीचे फॉर्म भरून ठेवलं चालले तरी काय चला अडीचशे किती येतो तुमचे आमदार टोटल आमदार तुमचे निवडून आलेले किती आहेत नाही नाही निवडून किती आले तुम्ही दोनशे बत्तीस त्याला दोनशे बत्तीस ची मेजॉरिटी आपली असती ना राम राज्य आणलं असतं तुमच्यासाठी खरंच सांगते रामराज्य आणलं असत का नाही आणायचं रा एवढी मोठी ह्याच लोकांनी मतदान करून दिलं ना विश्वास टाकला ना तुमच्यावर ह्याच महिलांनी मतं दिली ना टपा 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 यांना मग कुठे गेले ते पैसे आता म्हणता आमच्याकडे पैसे नाहीत मग इलेक्शनच्या आधी दिसत होते पैसे तुम्हाला दिसत नव्हतं सुप्रिया सुळेला कळत होतं की ह्या सरकारकडे पैसे नाहीत आणि तुम्हाला कळत नव्हतं आता तुम्ही मला सांगितलं की माझ्या मुलीसाठी चार सोन्याच्या बांगड्या कर मला आणि सदाना माहिती नाही की आम्हाला ऑक्टोबर मध्ये पैसे आहेत का नाही आमच्याकडे चार सोन्याच्या बांगड्या करायला तुम्ही प्लॅनिंग नाही करत मग हे एवढं मोठं सरकार आहे लाखो करोडो रुपयाचा आता त्यांनी मी तुम्हाला सांगते रेकॉर्ड करून मला भाषण ठेवा आणि कुणालाही विचारायला ज्याला थोडासा अर्थ कळतं की दिवाळखोडीला महाराष्ट्र आलेला ही महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती आहे का नाही माझं खोटं असेल तर मी भाषण मागे गेला तयार आहे राज्य गुड दिवाळखोरीला निघाले वाटते तसे पैसे वाटत आहेत लोकांना त्रास देत आहेत शेतकऱ्यांना पैसे देत नाही महिलांना फसवत लावलं तरी काय आहो छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले महारा आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे कधीतरी आपल्या विचाराशी ठेवाओ ह्याला उत्तर द्यायचं आहे पांडुरंगाला कधीतरी बाज झाली या राज्यातली फसवा फसवी आणि मग आम्ही काय बोललो आता नोटीस पाठवा पाठवा नोटीस काय घाबरत नाही आमच्या रोहितला तर सारख्या नोटीस येतात ते आमचं घाबरतच नाही त्याच्यामुळे मी तर म्हणते आत्या म्हणून नको भास आता आत्या इट्स ओके ओके तो ओके बाबा आता काय मी आपलं त्याच्या बायकोला फोन करते कोणती बरी आहेस ना ती म्हणली हो आत्या मी बरी आहे आत्या म्हणून कर्तव्य तर करायला पाहिजे आजची तर नोटीस तुमच्या पेपरला चालली आहे पत्ते घेताना पकडला अरे चोरी ना चोरी सी ना चोरी म्हणजे करायचा गुण तुम्ही आणि केस आमच्यावर वा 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 पत्ते तुम्ही खेळायचे आणि नोटीस मला पाठवायची आणि आम्ही कोर्टाच्या फेऱ्या मारायच्या का तुम्ही सत्येतात म्हणून बस ऐसा नाही चलेगा वो जमाना था जमाना है कष्टांची करू कष्ट करू लढू शेवटच्या माणसापर्यंत जाऊ पण आमचं सत्य सत्य मी भुजबळ साहेबांचं स्टेटमेंट मी कधी आयुष्य विसरणार नाही भुजबळ साहेब जेलमधून बाहेर आले होते ना तुम्हाला आठवत असेल त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की सत्य परे पराजित हो सकता है परा, परेशान हो सकता है लेकिन कभी भी पराजित नाही हो सकता त्याच्यामुळे आम्ही सत्याच्या बाजूनी आहोत त्याच्यामुळे आम्ही परेशान करा पण पर आम्ही परेशान होतच नाही तो भाग वेगळा कारण का लढाई मे बहुत मजा आहे तुम्ही छत्रपतींचं नाव घेताना शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेताना आजपर्यंत महाराष्ट्र आजपर्यंत म्हणजे आत्ताची परिस्थिती वेगळी आहे ह्याच्या आधी कधीही दिल्ली समोर महाराष्ट्र झुका आहे न झुकेगा हा बदल आपल्याला करायचा आहे त्यामुळे आज जी हालत महाराष्ट्राची आहे ना ही दुर्दैवी आहे त्याच्यात बदल घडवायचा आहे कारण का मी जरा कॉम्पिटेटिव्ह आहे बाय नेचर मला नेहमी असं वाटतं की माझ्या राज्याचं नावं प्रत्येक गोष्टीत एक नंबरलाच देशात असलं पाहिजे आता कशात एक नंबर आहे आपण कशातच नाही म्हणतात माननीय मुख्यमंत्री ह्याच्यात पुढे त्याच्यात पुढे अरे आम्हाला नोकऱ्या मिळत का मिळत का पोरांना नोकऱ्या आम्हाला सांगा दोन कोटी नोकऱ्या दर वर्षाला येणार होत्या कुठे आल्या नाही ना पदरात पडल्या आहेत त्यांच्या चालल्या आहेत इन्फोसिसनी बारा हजार मुलं काढली आहेत मागच्या आठवड्यात माझ्या लोकसभा मतदारसंघात इ, इ, इ हिंजवडी असतील का कुणाची मुलं विचारा नातेवाईकांना फोन करून खूप अडचणीत आहे संघर्षाचा काळ आहे आणि म्हणून मी झिरवळ साहेब तुम्हाला विनंती करते पुढच्या वेळेस कॅबिनेटमध्ये ना तर सांगा या सरकारला आमच्या वतीने सांगा आमचं दुःख सांगा कारण का हे इनकमिंग बंद आहे या सरकारचं हे सत्ता आउटगोईंग चालू असतं लोकांच्या सुखदुःखात नसतं हे सरकार हे फक्त मोठे कॉन्ट्रॅक्टर छोटे कॉन्ट्रॅक्टरचा यांचा काय संबंधच नाही जल जीवन मिशन मध्ये काय झालंय या राज्यात कोणीतरी सांगावं तुमच्या जा, गावात जा, झाल्या आहेत का चांगल्या दर्जाची कामं पूर्ण झालंय का जल जीवन मिशन हे इन्क्वायरी किती मागितल्या तुम्ही सी आर पाटलांकडे विचारा यांना जल जीवन मिशन मध्ये प्रॉब्लेम रस्त्यामध्ये खड्डे आज तर कंबर धरत धरतच पोचते नाशिकला किती रस्ता खराब झालाय मला काही गरज आहे का त्याची मग मोठा समृद्धी मार्ग झाला पण माझ्या गावाचे खड्डे नाही ना किती वेळा मी वर्षातून चार वेळा समृद्धी मार्ग काढणार आणि माझ्या गावाचा रस्ता रोज फिरणार मग मा समृद्धी मार्ग पहिला का गावाचा रस्ता पहिला मग कुणासाठी हे मोठे मोठे रस्ते करताय मुंबईमध्ये एवढे मोठे रस्ते झाले अरे सामान्य माणूस अजून त्याच ट्रेन मध्ये धक्के खातोय त्यामुळे ह्या सरकारचं जे विजन आहे कळत नाही हा पहिलं सरकार असेल ते शेतकरी आत्महत्या दर तीन तासाला होतात तुमच्याच कॅबिनेटमध्ये मकरंदाबा बसतात ना त्या मकरंदाबा स्टेटमेंट आहे दर तीन तासाला ह्या महाराष्ट्रात जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो विचार करा ज्यांनी जल जीवन मिशनची जी कामं केली त्यांनी आत्महत्या केल्या त्याच्यानंतर शिक्षकांनी आत्महत्या केल्या जेव्हा पाच हजार शिक्षक महाराष्ट्राचे मुंबईला उतरले रोहित मी आणि आदरणीय पवार साहेब गेले ज्या वेळेस पवार साहेब गेले एक तासाने मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलून घेतलं अरे मग दरवेळी पवार साहेब उतरल्याशिवाय आम्हाला न्यायच मिळणार नाही या राज्यात मग कशासाठी दोनशे सव्वीस लोक निवडून आलाय तुम्ही मग पवार साहेबांनाच चालू दे ना राज्य तुमच्या होत नसेल तर सारखं त्यांनीच निर्णय घ्यायचा प्रत्येक गोष्टीचा दोनशे सव्वीस आमदार येतो माझी लढाई यांच्याशी कुणाचीच नाही त्यांना जे योग्य वाटलं त्यांनी ते केलं जरूर करावं तुम्हाला शुभेच्छा आहेत माझ्या पण माझी लढाई वैचारिक लढाई आहे मगाशी ते म्हणताना म्हणाले एक गोष्ट आणि त्याचं उत्तर देऊन मी माझं भाषण संपवणार आहे ते सरांना म्हणाले की तुम्ही माझं नाव घेतलं असतं तर मला जास्त आनंद झाला असता आणि जुळवून घ्या जुळवून ना झिरवळ साहेब दोन्ही बाजूनी घ्यायचं असतं ना आता दोन्ही बाजूनी चालतं एका बाजूनी नाही चालत नवरा बायकोला पण ना सायकल दोन्ही सायकलनी दोन्ही यांनी चालते नवरा बायको एक एक दोन्ही भागांनीच जळ उजळून घ्यायचं असतं मगच संसार चालतो मी किती नवऱ्याला म्हणलं अरे नांदूया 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 नवरा नांदायला तयारच नसेल तर काय करणार आणि सकाळी नवरा म्हणतो नांदतो दुपारी भलतच काहीतरी करतो संध्याकाळी आल्यावर म्हणतो विचार करतो असं नाही गयाव जमाना त्याच्यामुळे जर नांदायचं असेल तर दोन्ही बाजूनी नांदावं लागतं लग्न नवरा बायकोनी चालतं दोन्ही बाजूनी चालतं सायकल दोन्ही चालते एक सायकल चालत नाही एक चाकाची ती सर्कसमध्येच असते करी नसते आणि सुप्रिया सुळे वास्तव तेच जगते नाती जपायची असते ना जातं तोडणं सगळ्यात सोपं असतं नातं जोडून ठेवणं त्याच्यातच गंमत असते आणि शेवटी तीच असतात किती सत्ता असू दे आणि किती पैसा असू दे शेवटी माणसंच लागतात लग्न करा माणसं घरात कोण नाही झालं तरी माणसं त्याच्यामुळे आपली ताकद हे तुमच्या डोळ्यातलं माझ्यावरचं आणि माझ्या कुटुंबावरचं आणि संघटनेवरच प्रेम आणि विश्वास एक वेळ प्रेम कमी झालं तरी चालेल पण विश्वास कमी होऊ देणार नाही हा शब्द मी तुम्हाला आज देते आमच्याकडे काय देला तुम्हाला नाही ॲम्ब्युलन्स आहे ना रस्ता आहे ना काय एवढं एक सांगते की दिल्लीमध्ये हा इमानदार माणूस तुम्ही दिलाय तुमचे प्रत्येक प्रश्न नुसते मांडणार नाही सोडून देऊ तुमच्या शेतकऱ्यांना जोपर्यंत इथे तुम्ही म्हणाल तसं त्याला त्याचं बँकेतून मान सन्मान मिळत नाही तोपर्यंत भगरेसर सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा लढत राहील झडत राहील आणि तुम्हाला न्याय मिळून देईल सुप्रिया सुळे भाषण करत होत्या तेव्हा बाजूलाच नरहरी झिरवाळ बसलेले होते समोर सुप्रिया सुळेंनी अजित पवार गटाची धुलाई केली नरहरी झिरवाळ हे सगळं भाषण मानखाली करून ऐकत होते त्यांच्याकडे सुप्रिया सुळेंच्या प्रश्नाची उत्तरं नव्हती यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा